सप्टेंबर महिन्याच्या अतिवृष्टीमुळे बऱ्याच पिकांना आता या अतिवृष्टीचा मोठा फटका बसला आणि यामध्ये एक प्रमुख पीक म्हणजे कपास. आणि या कपास पिकाला सध्या जी एक समस्या भेडसावत आहे तर ती म्हणजे पातेगळ. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Nilesh Sada, M S C agricultural botany, Deccan Harvest Solutions Private Limited या कंपनीमध्ये टेक्निकल प्रॉडक्ट ॲनालिस्ट म्हणून सध्या काम बघत आहोत. तर सर्वात प्रथम मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की तुम्ही नवीन असाल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे, का कारण जेणेकरून पुढचे जे काही जैविक असो का अजैविक असो कोणत्याही प्रकारचे जे काही ताण पिकावर येतील याबाबत आपल्या या यूट्यूब चॅनलवर मोफत मार्गदर्शन करण्यात येईल. तर बघा, पातेगळ कपास पिकामध्ये सध्या पातेगळ होत आहे आणि ही पातेगळ प्रमुख दोन कारणाने होते. तर हे दोन कारण कोणते तर आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात प्रथम जी पातेगळ होते या पातेगळीचा जो सर्वात प्रथम जो प्रकार आहे तो प्रकार म्हणजे एक नैसर्गिक पातेगळ आणि दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे होणारी पातेगळ. आता नैसर्गिक पातेगळ का बरं येते? बघा, पावसाचा एक खंड पडला आणि त्याच्यानंतर अचानक अतिवृष्टी झाली, अलग लक्षात, तर त्यावेळेस पिकांना अजैविक ताण बसतो. अजैविक ताण म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, अबायोटिक स्ट्रेस बसतो. आणि असा अबायोटिक स्ट्रेस त्या कपाशीच्या पिकांना बसल्यानंतर त्याची पातेगळ होते. आता ही पातेगळ आपल्याला जर कमी करायची असेल, म्हणजे ही पातेगळ आपल्याला पूर्णतः कंट्रोल करायची असेल तर आपल्याला यासाठी वीस मिलीग्राम प्रति लिटर वॉटर पाण्यामध्ये वीस मिलीग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड या हार्मोनची फवारणी करायची, ज्याला आपण वाढ नियंत्रक हा आहे, याची फवारणी वीस मिलीग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये करायची आहे आपल्याला. यानं काय होते की जो हा ट्रेस बसलेला आहे, अलग लक्षात, हा इथं आपल्याला कंट्रोल करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ही फवारणी करत असताना यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल मिसळू नये. आता ही झाली नैसर्गिक पातेगळ. आता दुसरी पातेगळ म्हणजे बरेच काही असा भाग आहे की ज्या भागामध्ये पाऊस खूप जास्त झाला नाहीये, अलग लक्षात, पण तरी सुद्धा तिथं पातेगळ होत आहे. तर ही पातेगळ जे होते तर ही पातेगळ असते सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं. आता हे सूक्ष्म अन्नद्रव्याचे कोणते आहेत की ज्याच्यामुळं ही पातेगळ होते, अलग लक्षात, तर त्यामध्ये तीन महत्त्वाचे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत. तर याच्यातला पहिला आहे कॅल्शियम, दुसरा आहे बोरॉन आणि तिसरा आहे झिंक. या तीन मूलद्रव्याची जर कमतरता कपाश पिकामध्ये जर आढळली तर तरी सुद्धा पातेगळ होते. मग ही पातेगळ रोखण्यासाठी आपल्याला आपल्याच कंपनीचा डेक्कन हार्वेस्ट हार्वेस्ट सोल्युशन्स याच कंपनीचे प्रॉडक्ट आहे, तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. कारण सांगत आहे की त्या प्रॉडक्टचा वापर का करायचा आहे आपल्याला. बघा, मार्केटमध्ये कॅल्शियम झालं, त्याच्यानंतर बोरॉन आणि झिंक हे प्रॉडक्ट तुम्हाला बाकीच्याही कंपनीचे भेटतील, पण आपल्या कंपनीचे जे काही प्रॉडक्ट आहेत तर हे ग्लायसा ग्लायसिन फॉर्ममध्ये आहेत. ग्लायसिन फॉर्म म्हणजे काय, तर ते प्रथिनाच्या स्वरूपात झाडाला ताबडतोब उपलब्ध होतात. आणि बाकीचे जे काही प्रॉडक्ट आहेत हे प्रॉडक्ट ऑक्साईड फॉर्ममध्ये आहेत, त्याच्यामुळे त्यांना तीन चार दिवस लागतात. पण आपले जे काही प्रॉडक्ट आहेत ज्याच्यामध्ये बोरॉन असेल, ज्याच्यामध्ये कॅल्शियम असेल आणि झिंक असेल, तर हे झाडाला प्रथिनाच्या फॉर्ममध्ये उपलब्ध होतात आणि ताबडतोब झाडाला ते लागू होतात. त्याच्यामुळं ही जी काही पातेगळ असेल ही पातेगळ आपल्याला तिथं कंट्रोल करता येते. आणि ते आपले प्रॉडक्ट कोणत्या नावाने आहेत, तर एक आहे न्यूट्र्या कॅल, दुसरा आहे न्यूट्र्या बोर आणि तिसरा आहे न्यूट्र्या झिंक. आणि हे प्रॉडक्ट आपल्याला एक लिटर, अर्धा लिटर आणि अडीचशे ग्राममध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. ओके, खाली आपण त्याचा नंबर दिलाय. दुसरं या प्रॉडक्टचं तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की ह्यो जो काही सध्या कपास पिकाला ताण बसलेला आहे, म्हणजे हा अजैविक जो ताण बसलेला आहे, तर हा अजैविक ताण आपल्याला या मूलद्रव्यांची फवारणी केल्यामुळं आपल्याला तिथं नियंत्रणात आणता येईल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे जे फुलं आणि फळं, म्हणजे काही आता फुलं धरत आहेत आणि का कुठं कुठं आता बोंड धरत आहेत, तर यासाठी सुद्धा त्या बोंडाची चांगली वाढ होण्यासाठी सुद्धा आपल्याला हे कामात येणार आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पिकांना निरोगी ठेवते. त्याच्यामुळं हे जे काही आपले प्रॉडक्ट आहेत न्यूट्रॅकॅल, न्यूट्र्या बोर आणि न्यूट्रॅझिन, अलग लक्षात, तर ह्या प्रॉडक्टची तुम्ही फवारणी करू शकता आणि हे ग्लायसिन फॉर्ममध्ये आहे तो, अलग लक्षात. तर पातेगळ नैसर्गिक झाली असेल तरी सुद्धा तुम्ही एन एचा स्प्रे तर घ्यायचाच आहे, पण एन एचा स्प्रे जर तुम्ही घेतला तर नंतर तुम्ही जर त्यानं तो ही पातेगळ थांबत नसेल तर आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट जे की सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत याची एक फवारणी आपल्याला दोन फवारण्या याच्या घ्याव्या लागतील. ज्या फवारणीचं हे जे तुम्ही आहेत म्हणजे न्यूट्रॅबोर, न्यूट्रॅकॅल आणि न्यूट्रॅझिल याचा पंधरा पंधरा दिवसांनी दोन फवारण्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. लवकरच एक व्हिडिओ तुमचा जो आकस्मिक मर येत आहे तर लवकरच आपला एक त्याच्यावर व्हिडिओ येईल. तर नक्कीच हा व्हिडिओ आवडला तर शेतकऱ्यांना शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ज्या टेक्निकल गोष्टी येतात, जे टेक्निकल नॉलेज आहे कृषीचं, तर हे आपल्या शेतकऱ्यांपर्यंत आपण या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवत आहोत. आज इथंच थांबू. नमस्कार.